राष्ट्रीय तपास यंत्रणेने बुधवारी मध्यरात्री छापा टाकून छायानगरातील एका पस्तीस वर्षीय युवकाला ताब्यात घेतलंय. या कारवाईने amravati शहरात एकच खळबळ उडाली आहे. पाकिस्तानमधील एका संघटनेच्या संपर्कात हा युवक असल्याचा संशय पथकाला आहे. या घटनेने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. राष्ट्रीय तपास यंत्रणांचं पथक गेल्या पंधरा दिवसांपासून amravati शहरातील छायानगर परिसरात राहणाऱ्या युवकाच्या मागावर होतं. त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष देऊन होतं अशी सूत्रांकडून माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या या पथकाने आपल्या मोहिमेचा थोडासाही सुगावा शहर पोलिसांना लागू दिला नाही.
एन आय म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या टीमने बुधवारी मध्यरात्री छापा टाकून छायानगरातील एका पस्तीस वर्षीय युवकाला ताब्यात घेतलाय. गुरुवारी सकाळी युवकाला राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आणून त्याची तासन तास कसून चौकशी सुरू केली आहे. एका खोलीत राष्ट्रीय तपास पथकाचे अधिकारी चौकशी करतायत. येथे कोणत्याही ठाण्याच्या स्थानिक पोलिसांना प्रवेश दिला गेला नाहीये. खोलीच्या बाहेर गुन्हे शाखेसह राजापेठ पोलिसांचा बंदोबस्त दिसून आलाय. राष्ट्रीय तपास यंत्रणेने सतरा ठिकाणी छापे टाकले असून यात जम्मू काश्मीर, आसाम, maharashtra, उत्तर प्रदेश, गुजरातमध्ये छापा टाकून कारवाई केली आहे. आतापर्यंत तीन जणांना ताब्यात घेतला गेलाय. गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून amravatiचा हा युवक पाकिस्तानच्या संपर्कात होता. त्याला पाकिस्तानमधून फोन कॉल सुरू होते अशी माहिती सुद्धा सूत्राकडून मिळाली आहे. या चौकशीत त्या युवकाकडनं कोणकोणती खळबळजनक माहिती समोर येणार आहे याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.